सगळं नेहमीसारखं चाललं होतं. धुरीने भरलेले रस्ते, ट्रकांची वर्दळ, हॉर्नचे आवाज आणि शहराच्या घाईगडबडीत हरवलेली माणसं. पण अचानक सगळं थांबून गेलं. गेट नंबर 1 जवळ रस्त्याच्या मधोमध एक नागिन बसलेली होती. नाही ती घाबरलेली होती, नाही चपळ हालचाली करत होती. तिच्या सभोवती गर्दी होती, मोबाईल कॅमेरे ऑन होते, पण तिचं लक्ष एकाच ठिकाणी होतं, तिथे जिथे जमिनीवर रक्ताचे डाग आणि टायरचे खोल वळसे दिसत होते. कोणीच समजून घ्यायला तयार नव्हतं की ही नागिन इथे का बसली आहे, काय करत आहे. ट्रॅफिक पोलीसही गोंधळले. लोक चिंतेत. कोणी तिला देवी मानू लागलं, कोणी अंधश्रद्धा समजू लागलं. काही लोकांनी सांगितलं, ही नागिन कालही इथे दिसली होती, पण एकटी नव्हती. तिच्यासोबत एक नाग होता. दोघंही रस्ता ओलांडत होते. तेवढ्यात एक वेगात येणारा ट्रक आला आणि नागाला चिरडून गेला. लोक म्हणाले, नागाच्या मृत्यूनंतर नागिन तिथंच बसून राहिली तासन तास. कोणी तिच्याजवळ जायची हिंमत सुद्धा केली नाही. दुसऱ्या दिवशी वनविभागाचे कर्मचारी आले. एक सर्पधारक बोलावला गेला. नागिनीला पकडून जंगलात सोडण्यात आली. सगळ्यांना वाटलं गोष्ट संपली, पण चमत्कार घडला. तिसऱ्या दिवशी ती परत आली. ती परत त्याच जागेवर बसली होती जिथे तिच्या जोडीदाराचा शेवट झाला होता. हळूहळू लोकांना लक्षात येऊ लागलं की ही काही साधी गोष्ट नाही. हे काही साधे सरपटणारे प्राणी नव्हते. हे एक प्रेमी जोडपं होतं. नागाच्या मृत्यूनंतर नागिनीनं खाणं पिणं सोडलं होतं. ती काही न करता, शरीर न हलवता परत त्याच ठिकाणी येऊन बसली आणि काही तासांनी तिने तिथेच प्राण सोडून दिले. ही घटना संपूर्ण शहराला हादरवून गेली. हजारो लोक त्या ठिकाणी जमा झाले. नागिनीचं शरीर तिथेच होतं. मग लोकांनी नागाच्या शरीराचा शोध घेतला. काही अंतरावर ते त्यांना सापडलं. अखेरीस नाग आणि नागिनीचं विधिवत अंतिम संस्कार करण्यात आलं. त्यांच्या अस्थी गंगेत नेऊन विसर्जित करण्यात आल्या. नंतर लोकांनी पैसे काढून त्या जागेवर लोकांनी मिळून एक छोटंसं मंदिर उभारलं, सती नागिण मंदिर. कोणी देव मानून, कोणी श्रद्धेने आणि कोणी प्रेमाच्या आठवणीने आजही तिथं सगळ्या धर्माचे लोक नमस्कार करत जातात. नागपंचमीला तिथं मोठा मेला भरतो आणि दरवर्षी हे जोडपं नाग आणि नागिन त्यांच्या अमर प्रेमासाठी तेथे आठवण काढली जाते. दोस्तांनो, जर ही खरी प्रेमकथा तुमच्या हृदयाला भेटली असेल, जर तुम्ही कधी असं प्रेम अनुभवलं असेल जे शब्दापलीकडचं असते, जर तुम्ही मानता की प्राण्यांमध्येही भावना असतात, तर ही गोष्ट शेअर करा. कदाचित कोणाला आज प्रेमावर पुन्हा विश्वास ठेवायला हिंमत मिळेल.
दोस्तांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, जेणेकरून कळेल की अशा सत्य कहाण्या अजूनही लोकांच्या मनाला भिडतात. जर कथा आवडली तर शेअर करा, जेणेकरून ही कथा त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचेल ज्याला प्रेमावर विश्वास आहे. आणि अशाच खऱ्या आणि भावनिक कहाण्यांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा एक क्लिक या कथेला एक श्रद्धांजली ठरू शकतो.